खोट्या माहितीने 112 यंत्रणेचा गैरवापर, म्हसवड पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपात गुन्हा दाखल. आपत्कालीन 112 यंत्रणेवर खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार म्हसवड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अशा स्वरूपाचा पहिलाच असल्याची माहिती असून प्रशासनानं याला गांभीर्यानं घेतलंय. दिनांक 10 जुलै 2025 रोजी रात्री 8:45 ते 11:45च्या सुमारास अप्पासो बाबासो भोसले, राहणार शिवाजीनगर, कुकुडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा या व्यक्तीनं डायल 112वरून कॉल करून माझ्या आईनं चाकूने हल्ला करून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असून ती पळून गेली आहे अशी माहिती दिली होती. पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले असता कोणताही हल्ला झाला नसल्याचं चिन्ह किंवा पुरावा आढळून आला नाही. तपासाअंती ही माहिती पूर्णपणे खोटी असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल जयराम लहू कवडे यांनी तक्रार दाखल केली असून आरोपीवर भारतीय नवीन दंडसंहितेच्या कलम 212 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय यंत्रणेची फसवणूक गंभीर बाब. या प्रकरणात आरोपीनं केवळ खोटी माहिती दिली नाही, तर संपूर्ण पोलीस यंत्रणेचा गैरवापर करत त्यांचा वेळ, मनुष्यबळ आणि संसाधनांचा अपव्यय केला. ही कृती फक्त कायदेशीर नसून गुन्हा नसून आपत्कालीन शासकीय यंत्रणाच्या विश्वसनीयतेवरती घाला घालणारी आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार भोसले करत असून संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या प्रकारानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी नागरिकांना स्पष्ट संदेश दिला की शासकीय यंत्रणा म्हणजे जनतेसाठी असलेली एक महत्त्वाची सुविधा आहे. तिचा उपयोग गरजूंनी करावा, पण खोट्या माहितीच्या आधारावर गैरवापर केल्यास संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच त्यांनी असंही स्पष्ट केलंय की 112 आपत्कालीन सेवा ही खऱ्या संकटात सापडलेल्या लोकांसाठी आहे. खोटी माहिती देणं म्हणजे इतर गरजूंना मदतीपासून वंचित ठेवणं होय, जो सामाजिकदृष्ट्याही निंदनीय आहे. हा प्रकार भविष्यात इतरांनाही धडा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पोलिसांनी दिलेल्या सतर्कतेच्या आव्हानाची गंभीर दखल घेऊन नागरिकांनी जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार.